अकोला महानगरपालिकेच्या वतीने पाणीपट्टी कर भरणे अधिक सुलभ व्हावे यासाठी दोन वेगवेगळ्या झोनमध्ये एकदिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जलप्रदाय विभागाने केले आहे. पाणीपट्टी कर भरणं सोपं व्हावं, नागरिकांची गैरसोय टळावी आणि त्यांच्या तक्रारींचे तातडीने निराकरण व्हावे यासाठी अकोला महानगरपालिकेने पुढाकार घेतला आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या निर्देशानुसार शहरातील पूर्व आणि दक्षिण झोनमध्ये एकदिवसीय पाणीपट्टी शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. ५ ऑगस्ट रोजी पूर्व झोनसाठी रणपिसे नगरमधील गजानन महाराज मंदिर LIC कार्याजवळ सकाळी 10:30 ते दुपारी 2 दरम्यान शिबिर भरविण्यात येणार आहे. तर ६ ऑगस्ट रोजी दक्षिण झोनसाठी कौलखेड चौकातील गजानन मंदिराजवळ हे शिबिर होईल. या शिबिरांमध्ये नागरिकांना आपल्या चालू व थकीत पाणीपट्टी कराचा भरणा करता येणार असून बिले संबंधित तक्रारी आणि त्रुटींनाही या ठिकाणी सोडवता येणार आहे. जलप्रदाय विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की वेळेत उपस्थित राहून आपला कर भरा आणि महानगरपालिकेच्या कार्यास सहकार्य करा.